हां, तर मित्रांनो, 2 एकर क्षेत्रामध्ये आत्ता 1 ते 1.5 महिना झालेला आहे, ताग केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता ताग अतिशय उत्कृष्ट आलेलं आहे. ना फवारणीची गरज ना खत देण्याची गरज. आत्ता फुलोरा अवस्थेत एक 15 ते 20 दिवसामध्ये फुलोरा अवस्थेत आल्यानंतर आपण लगेच तो गाळून टाकणार आहे आणि पुढच्या पिकाचं नियोजन करणार आहे. अशा पद्धतीने ताग केलेला आहे आणि ताग उत्कृष्ट आलेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण असं 2 एकर क्षेत्रामध्ये तागाची. त्यामुळं आपलं गाडल्यानंतर जमिनीतले सेंद्रिय पदार्थ ची वाढ होणार आहे, जमिनीची सुपीकता वाढणार आहे. असेच पुढे पण पुढच्या पण इथं तुम्ही बघू शकता, झूम होत आहे का, पुढे पण आहे, इथं पुढे पण ताग आहे आपला ह्या क्षेत्रामध्ये. तर तुम्ही जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी, जमिनीतलं सेंद्रिय कार्बन वाढवण्यासाठी हिरवळीचे खत म्हणून तागाचा वापर निश्चित करा. दर 2 ते 3 वर्षांनी आपण तागाची लागवड करत असतो आणि तो जमिनीमध्ये गाडून पिकाचे उत्पादन चांगले घेत असतो. नमस्कार.